या व्हिडिओच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधवांना, आदिवासी कर्मचारी वर्गांना, युवा सुशिक्षित आदिवासी तरुणांना मी आवाहन करतो की काल शिरडमधल्या घडलेल्या अत्यंत निंदनीय प्रकाराचा निषेध नोंदवण्यासाठी आपल्यामध्ये जर काही आपला जमीर जिंदा असेल आणि आपल्याला जर खरंच आपल्या अंगातलं रक्त आपल्या आदिवासी बांधवावर झालेल्या अन्यायाचं खळबळत असेल तर त्याचा जबाब घेण्यासाठी आणि त्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी उद्या ठीक 12 वाजता शिरड शहापूरच्या चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी या आंदोलनामध्ये औंढा तालुक्यातील, वसमत तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या भागातील आदिवासी बांधवांना याच्यामध्ये सहभागी होता येईल त्यांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होऊन त्या पीडित कुटुंबियांना, त्या शेतमजुरांना, त्या आदिवासी तरुणांना न्याय देण्यासाठी आपला अमूल्य वेळ देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना साथ द्यावी ही विनंती आपणास या व्हिडिओद्वारे करण्यात येते.